नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला ही बॅकनेकची ब्लाऊजची डिझाईन दाखवली. ज्या ताईंनी नसेल बघितली ना त्यांच्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. याची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर तुम्ही ना आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा, म्हणजे तुम्हाला या ब्लाऊजची बॅकनेकची छोटा काट वापरून बनवलेली डिझाईन आहे ना ती बघायला भेटेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी पफ स्लीव्ज म्हणा किंवा फुगा बाही कशी शिवायची ना ते दाखवणार आहे. आणि हा मोठा काट आता आपण बाहीसाठी वापरणार आहोत आणि छोट्या काठापासून आपण डिझाईन बनवलेली आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात अगोदर मैत्रिणींनो, हा जो मोठा काटा आहे ना तो आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि त्यानंतर बघा मी इथे ना हा ब्लाऊज पीसचाच कपडा घेतला आणि त्याला अस्तर पण जोडून घेतलेला आहे. बघा दोन बाह्यासाठी दोन कापडाला मी इथे अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे. आता यातला एक पीस जरा वेळ साईडला ठेवते आणि ह्याचं माप सांगते तुम्हाला किती आहे ते. तर याची फुगा जो पाडायचा आहे ना तर बघा 4.5 इंच रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे मी इथे 30 इंच. ठीक आहे, आता दोन्ही कडेला आहे ना 2-2 इंच सोडून आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायचे आहे. तर इकडनं मी 2 इंचावरती मार्क करत आहे बघा, जवळून पण दाखवलं इंच टेपने आणि मार्किंग करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला इथपर्यंत प्लेट्स आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपण या प्लेट्स आहेत त्या, चुन्या आहेत त्या पाडून घेणार आहोत. ठीक आहे, अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो. तुम्ही पहिल्यांदा जरी ही डिझाईन ट्राय करत असाल ना तरी तुम्ही नक्की शिवू शकता. इतक्या बारीक सारीक टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आता इकडच्या साईडने आपण जसे चुन्या पाडल्या ना त्याच्या विरुद्ध दिशेने इकडच्या चुन्या आपल्याला पाडायच्या आहेत बघा. म्हणजे याचं त्याची इकडच्याची जी फोल्डिंग होती ती त्या साईडला होती, आता खालील जे आपण प्लेट्स पाडतोय ते या साईडला आहे, म्हणजे विरुद्ध दिशेने आपण या प्लेट्स आहेत त्या पाडून घेतलेल्या आहेत बघा या पद्धतीने. ठीक आहे, आता त्यानंतर आपली जी बाही आहे ना तुम्ही तर त्यानंतर माझी ही जी रेडी बाही आहे ना तिचं मेजरमेंट घेते मी अगोदर बघा या पद्धतीने. तर मला आता किती कपडा कमी पडला आहे ते सांगते. तर बघा दोन्ही साईडने साधारणतः मला 1-1.5 इंच कपडा आहे तो कमी पडलेला आहे बघा. तर मी इकडचे ना 2-2 प्लेट्स आहेत त्या उसवून घेते. तर दोन्ही साईडचे मी 2-2 प्लेट्स आहे ना त्या उसवून घेत आहे, म्हणजे आपल्या बाहीची जी लांबी आहे ना ती आपल्याला मिळणार आहे त्यासाठी. आणि बाहीची लांबी किती घ्यायची फोल्ड घडीची, तर जेवढा आपला मुंडा असेल ना त्यामध्ये तुम्ही शिलाई मार्जिन ॲड करून ही बाहीची जी लांबी आहे ना ती करू शकता. तर बघा मी इथे पुठ्ठ्यावरती माझे अगोदरच पेपर कटिंग ठेवलेली होती मी करून, त्यावरतीच ठेवून बघते. तर तुम्हाला इथे फोल्डिंगचं माप सांगते बघा, सेंटरपासून कशा पद्धतीने आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे त्यासाठी. तर वरतून खाली डाऊन आपल्याला इथे 2 इंचावरती मार्क करायचं आहे आणि इथून तुम्ही बाहीचा शेप म्हणा किंवा आकार आहे ना तो देऊन घेऊ शकता, आतल्या मुंड्याचा बाहेरच्या मुंड्याचा, आणि कटिंग करू शकता. पण माझ्याकडे पुठ्ठ्यावरतीच मी पॅटर्न आहे तो म्हणजे केलेला आहे रेडी. तर मी तीच मार्किंग इथे करून घेतली आणि जशी मार्किंग केली त्यावरती अगोदर आपण स्टिच करून घेऊ आणि मग एक्स्ट्राचा जेवढा बाहीचा कपडा असेल ना तो आपण कट करून घेऊ. ठीक आहे. आणि ब्लाऊजची जी डिझाईन आलेली आहे ना बुट्टीची ती बघून घ्यायची आणि त्याच साईडने हा शेप आला पाहिजे. आता जशी आपण ही बाही तयार करून घेतली ना सेम याच पद्धतीने आपल्या दुसऱ्या साईडची पण बाही आहे ना ती तयार करून घ्यायची. तर चला मी ही पण तयार करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो ही दुसऱ्या साईडची बाही पण मी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे आणि फ्रंटचा मुंड्यासाठी एफ मार्किंग करून घेतलेली, म्हणजे फ्रंट साईडचा मुंडा आहे ते कळण्यासाठी. आणि ही बॉटमची साईड आहे आणि इकडनं आपण बाहीचा आकार आहे तो देऊन घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आता जिकडनं आपली बॉटमची साईड आलेली ना तिकडनं आपल्याला जो मोठा काटा आहे बघा हा आता आपला एवढा ब्लाऊज सोबत आलेला काठ होता, तर हा आपल्याला अशा पद्धतीने चेक करून बघायचा अगोदर पुरतोय का, तर बरोबर पुरत आहे. तर इथं आपण आता हा कट करून घेऊ. आणि या काठाला पण मी अस्तर लावलेलं आहे, लक्षात ठेवा फुग्याच्या बाजूला अस्तर लावलं आणि काठाला पण आपण इथे अस्तर आहे ते लावून घेणार आहोत. आता राईट साईड बघा काठाची अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, खालच्या साईडने अस्तरचा कपडा परत एकदा बघा या पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. मी सांगण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी डिटेल आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे. तर जेवढा काठाची लांबी रुंदी होती ना तेवढा मी इथे वापरलेला आहे. बघा राईट साईडला टर्न केल्यावरती या पद्धतीने दिसणार आहे. आता अगोदर आपण यावरती परत डबल टिप देऊन घेऊया. आणि तुम्ही जर फुगा जास्त पाडला असेल तर तुम्हाला इकडून स्टिच करताना तो आतमध्ये फोल्ड करावा लागेल, पण माझा म्हणजे 4 इंच रुंदीचा होता त्यामुळे इकडनं काठ पण मी स्टिच करून घेतला. आता त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हात घालून हे पलटी मारून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने आपला जो काठ आहे ना तो म्हणजे स्टिच झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला इकडनं लेस आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जी कोणती लेस अवेलेबल असेल ती तुम्ही इथे लावून घेऊ शकता, म्हणजे इथे जो जोड दिल्यासारखा असतो ना तो पण कवर होतो आणि लेसमुळे अजून छान लुक येतो आपल्या बाहीच्या डिझाईनला. आणि ही एक ट्रेंडिंग बाही डिझाईन आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ठीक आहे. आता खालच्या साईडने आपल्याला जी फिटिंगचं माप असेल ना ते टाकून तुम्ही इथे लेस आहे ती लावू शकता. तर मी इथे बाहीच ठेवून बघत आहे. बघा सेंटरला अगोदर मॅच केलं आणि त्यानंतर आपण इकडेची मार्किंग आहे ती करून घेतलेली आहे, किंवा मग तुम्ही फोल्ड करून पण मार्किंग करून घेऊ शकता, जेवढी तुमची बाहीची गोलाई असेल त्यानुसार. अशा पद्धतीने चेक करून बघायचं. माझी 6ची गोलाई होती, मग 1-1.5 इंच वाढव राहिलं तरी इनफ आहे खालच्या साईडने. आता इकडनं पण आपण ही जी लेस आहे ती स्टिच करून घेऊया आणि लेसवरती मी परत डबल टिप पण देऊन घेते. ठीक आहे. तर जशी ही बाही स्टिच केली ना सेम ह्याच पद्धतीने आपल्याला, तर बघा या पद्धतीने आपण ही जी लेस आहे ती ह्या साईडने पण स्टिच करून घेतली. आणि बघा आपली ही जी फुगाबाही आहे ती स्टिच केल्याच्या नंतर या पद्धतीने दिसणार आहे. तुमची जी फिटिंगचं माप असेल त्यानुसार ही अशा पद्धतीने घातल्याच्या नंतर तिचा जो लुक आहे तो येणार आहे बघा या पद्धतीने.
तर दुसरी पण बाही ना मी अगोदर स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला ती ब्लाऊजला पण जोडून दाखवते. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसरी बाही पण मी स्टिच करून घेतलेली आहे आणि ते पण बघा याला लेस लावून घेतलेली आहे. बघा दोनही बाया आहेत ते आपल्या स्टिच करून तयार झाले. आता हे ब्लाऊजला कसे जोडायचे ना ते पण दाखवते. ठीक आहे. तर बघा हा जो तयार ब्लाऊज पीस आहे ह्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने बरोबर जो फ्रंटचा मुंडा आहे ना तो जो फ्रंटचा मुंडा आहे बघा फ्रंटच्या साईडने येईल अशा पद्धतीने ही बाई आहे ती शोल्डरपासून जोडायला सुरुवात करायची आहे या पद्धतीने. इकडची पण बाई आपल्याला सेम या पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. बघा सेंटरला शोल्डर ठेवायचा आणि ही बाई स्टिच करायची. आता एक जरा वेळ साईडला ठेवते आणि एक स्टिच करूया. आणि शोल्डरपासून बाही जोडायला सुरुवात केल्यामुळे काय होतं, आपल्याला बाही कुठेही कमी पडत नाही किंवा जास्त झाली किंवा कमी पडली तर तुम्ही इकडनं जोड पण देऊन घेऊ शकता. त्यामुळे हीच पद्धत तुम्ही बाही जोडताना फॉलो करायची आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक छोटंसं लाईक करत चला आणि तुमची कमेंट पण मला नक्की करा. आता परत मी याच्यावरती डबल टिप पण देऊन घेते आणि जशी ही बाही आपण स्टिच केली ना सेम ह्याच पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडची पण बाही स्टिच करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इकडच्या साईडची बाही पण आहे ती जोडून घेतलेली आहे. दोन्ही बाया स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने अगोदर सरळच बाजूने स्टिच करायचा आहे बघा. तर अशा प्रकारे आपण राईट साईडनेच ही जी बाही आहे म्हणजे बाहीपासून तर कमरेपर्यंत याच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. यामुळे काय होतं, आपलं कडेने पण फिनिशिंग सहित जो ब्लाऊज आहे ना तो स्टिच होतो. आता इकडे बघा थोडासा मागे पुढे पार्ट आहे ना तो मी या स्टेजलाच कट करून घेत आहे. तुम्ही हवं तर अगोदर इकडनं स्टिच करून झाल्यानंतर मागे पुढे पार्ट कट करू शकता. ठीक आहे, व्यवस्थित पकडायचा आणि यावरती आपण स्टिच करून घेतलं. लॉकची टिप पण देऊन घेतली एंडिंगला आणि थोडंफार अजून एक्स्ट्राचा कपडा होता तो कट केला. आता जसं आपण इकडनं स्टिच केला ना सेम त्याच पद्धतीने ह्या साईडने पण स्टिच करून घेऊ. आणि इकडनं पण बघा जो थोडाफार मागे पुढे पार्ट असेल ना तो आपण अगोदर स्टिच करून घेऊ आणि मग कट करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने तर दोन्ही साईडने स्टिच करून झाले. आता दोन्ही साईडने राईट साईडने स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आणि इकडनं आपल्याला फिटिंगच्या टिपा आहेत त्या देऊन घ्यायच्या आहे. बाहीची गोलाई, छातीची तुमची घडी, त्यानुसार इकडनं आपल्याला फिटिंगचे जे माप असेल ना त्यानुसार फिटिंग करून घ्यायचे आहे इकडनं पण. आणि अशी स्टिचिंग केल्यामुळे काय होतं, कडेला टोचणारा भाग असेल किंवा धागे वगैरे निघणारा पार्ट असेल तर तो आपला कवर होऊन जातो. तर इकडनं पण मी फिटिंगच्या टिपा देऊन घेते आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी इकडनं फिटिंगच्या टिपा आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत. फायनली आपला हा ब्लाऊज आहे तो शिवून कंप्लीट झालेला आहे. आता आपण हा राईट साईडला टर्न करून घेऊया.
आणि बघा फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा या पद्धतीने आलेला आहे आणि ब्लाऊज डिझाईन पण किती सुंदर अशी दिसत आहे. त्याचबरोबर आपली पफ स्लीव्ज बघा किती छान अशी दिसत आहे. तरी माझ्या अजून हुका लावायच्या बाकी आहेत. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला फुग्गाबाही कशी शिवायची ते दाखवलं, त्याचबरोबर ब्लाऊजची डिझाईन पण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितली. तर नक्कीच मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा पण व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर जाता जाता प्लीज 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 व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. तर बघा या पद्धतीने आपला फुग्गाबाईचा जो लुक आहे ना तो आलेला आहे, किती सुंदर असं दिसत आहे. आणि बघा या पद्धतीने आपला हा ब्लाऊज डिझाईन आहे म्हणा किंवा फुग्याची बाही आहे ती शिवून मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि बॅक नेकची डिझाईन मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच दाखवली होती, कटिंग आणि स्टिचिंग.